तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेंद्र शिवाजीराव सराफ. आज जुलै महिन्याचा साधारणतः पंचवीस तारीख आहे, वीस पंचवीस तारीख आहे, सव्वीस तारीख आहे आज.
सव्वीस तारीख आहे.
आज आपण चांदवडच्या जवळ उसवाड या गावामध्ये आलेलो आहे. नाव बरोबर ना, उसवाड?
उसवाड.
तर म्हणजे हा परिसर तसा नाशिक विभागामधला दुष्काळी परिसर म्हणून आम्ही आजपर्यंत ओळखायचो, चांदवड परिसर म्हटलं म्हणजे. पण आता इथं आलेलो आहे, प्रचंड पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही आता या शेडमध्ये व्हिडिओ घेत आहे. मागे भाऊंची कुकुंबर त्यांनी लावलेली आहे, तिचा प्लॉट पण आहे. तर आपण दोन मिनिटात भाऊंची ओळख करून घेऊ. भाऊ नाव सांगा.
नमस्कार, मी अमोल खुशालचंद पवार, राहणार उसवाड, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
बरं. तर तुमचे मुख्य पिकं कोणते असतात भाऊ दरवेळेस?
आमचं मुख्य पीक कांदा असतं सर.
कांदा.
मुख्य आमचं कांदा पीक आहे आणि शेड नेट असल्यामुळे शिमला लावतो, पण आम्ही चेंज केला आणि काकडी लावली.
कांदा कांदा आणि शेडनेट असल्यामुळे शिमला मिरची.
शेडनेट किती वर्षापासून आहे?
सतरापासून आहे आमचं, दोन हजार सतरा.
दोन हजार सतरा पासून
दोन हजार सतरा म्हणजे आता नऊ ते दहा वर्ष झाले त्यांच्या जवळपास शेडनेट आहे. कोणते कोणते पिकं शेडनेटमध्ये आतापर्यंत घेतली?
सर मी शिमला काढली, आम्ही शिमला आहे, काकडी वगैरे लावली होती एकदा, पण तिच्यात काही सक्सेस नाही झालं एवढं.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर शिमला वगैरे चालते आमच्यावाली, पण ह्याच वर्षी आम्ही डबलचा प्रयोग करून बघितला आहे त्याच बेडवरती काकडीचा प्रयोग करून बघितला.
बर बर. या प्लॉटवरती अगोदर काय होतं?
शिमला
शिमला होती
शिमला मिरची होती.
मिरची होती, शिमला मिरची शिमला
शिमला काढली,
आणि काकडी
काढली, काहीच केलेलं नाही.
मल्चिंग पेपर वगैरे काय हलवला नाही, त्याच बेडवरती
अं, ती
त्याच बेडवरती सल्फ्युरिक ऍसिड दिलं एक लिटर पूर्ण याच्यामध्ये आणि
हम्म हम्म
काकडी लावली, काकडी लावलेली बिया.
काकडीचं रोप तयार करून नंतर
म्हणजे मॅनेजमेंट प्रॅक्टिस करून घेतली जी करायची जमिनीची
हो,
हो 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 हो
तुम्ही आणि लावलं. बरं, बी लावलं का रोप लावलं?
नाही, रोप लावलं.
रोपं तयार करून लावली.
अच्छा, रोप तयार करून घेतलं. ही कल्पना होती का रोपात लावलं पाहिजे, डायरेक्ट लावलं तर नुकसान होणार आहे आपलं?
हो,
नाही, नुकसान म्हणजे कसं असतं, जुना बेड असल्यामुळे गोगलगाईचं प्रमाण जास्त येतं
नुकसान होणार होतं कारण
हम्म.
आणि कोंड निघाल्यानंतर जर खाल्ला तर मग एवढ्या महागाचं बी आपलं वेस्टेज जाईल.
त्याचे नुकसान.
त्या हिशोबाने आम्ही मग दहा दिवस लेट पण
तेराव्या दिवशी रोप जवळपास लावून आलं.
मग ही ही व्हरायटी कोणची निवडली तुम्ही?
Welcome सीडची सुजाता. मी
welcome कंपनीची सुजाता, तीच का बरं निवडली?
मी यूट्यूबला संभाजीनगरमध्ये बरेच प्लॉट बघितले आणि मला नि- वाटलं की आपण एक लो काय असतं, हिरवा वाण हा नाशिक जिल्ह्याच्या ठिकाणी विकायला न्यावा लागायचा, हा तसा लोकल मार्केटला पण चालून जातो.
हा. हम्म. हम्म.
पण आम्हाला जो अनुभव होता ना, तो हिरवा वाण आम्हाला नाशिकच न्यावा लागला.
त्या हिशोबाने आम्ही हा
बरोबर.
आम्ही अं, चांदवड मार्केटला नेऊन बघितलं, मालेगाव मार्केटला नेऊन बघितला, पण त्याला लोकल व्यापाऱ्यांनी कोणी घेतलाच नाही.
लोकल मार्केटला
मग त्यामुळे आम्हाला नाशिक आणि नाशिक अं, दरवेळेस जाणं शक्य नाही,
हम्म.
छोट्या कमी याच्यावर तेव्हा तसं हा लो देशी मा लोकल मार्केटला चालून पण जातो.
मग कमी याच्यावरती मग
लोकल मार्केटला भाव चांगला जातो त्याचा.
किती किती तारखेची लागवड केली? रोप आणून किती तारखेला लागवड केली?
आम्ही सोळा जूनला लागवड केलेली आणि
सोळा जूनला. सोळा जून आणि आज आहे सव्वीस सत्तावीस जुलै, म्हणजे तीस आणि ते दहा चाळीस दिवसाचा हा प्लॉट आहे.
जुलै चाळीस दिवसाचा प्लॉट झाला.
किती हार्वेस्टिंग झाली?
चाळीस दिवस
एकदा दोनदा?
आता हो, दोनदा हार्वेस्टिंग झाली.
दोनदा झाली.
दोनदा झाली.
हो,
पहिल्या हार्वेस्टिंगला किती जाळी होती तुमच्या अंदाजे?
पहिल्या हार्वेस्टिंगला पाच जाळी निघाली आणि आज
पाच जाळ्या होत्या.
दुसऱ्या हार्वेस्टिंगला अठरा जाळी होती आणि आज अं, वीस जाळी.
अठरा
अंदाजे किती दिवसांनी हार्वेस्टिंग करायला असा अंदाज
वीस जाळी.
तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी हार्वेस्टिंग करते, दर तिसऱ्या दिवशी केलीच पाहिजे ते
तुमचा? दर तिसऱ्या दिवशी हार्वेस्टिंग केलीच पाहिजे. आता बाजारामध्ये कुठं नाशिकलाच नेली होती ना?
नाशिक मार्केटला
हो, आता नाशिक सध्या आमच्या इथनं गाडी गाडी चालते, शिमला मिरची वगैरे मार्केटला जाते, मग त्याबरोबरच आम्ही पाठवतो तिला.
कसं काय व्यापार? हम्म हम्म
शक्यतो मॉलवाल्यांच्या जास्त आहे, मागणी
मागणी जास्त आहे.
पण तिथं तिथं लिलाव पद्धतीमध्ये हा माल लावला.
जास्त. लिलाव लिलाव पद्धतीत असतो.
बरं, जो नॉर्मल लिलाव ओपन काकड्यांचा होत होता त्याच्यातच याचा लिलाव झाला.
त्याच्यातच लिलाव होतो, फक्त चायनाचा वेगळा होतो आणि देशीचा बाजूला होतो.
म्हणजे म्हणजे याला चायना म्हणतात.
हो,
ते चायना समजतात.
या काकडीला तुम्ही तिथं मार्केटला.
ते ते चायना म्हणता.
त्यांचं म्हणणं त्यांचं म्हणणं की एक सारखी लांब म्हणजे काकडींची ती जाड बारीक नसते, ती चायनात वर जाते.
हम्म. बरं, मग ही व्हरायटी बाजारात ज्यावेळेस तिथे विक्रीला गेली त्यावेळेस नॉर्मल रेटने गेली, एकंदरीत काय अनुभव वाटला, काही त्रास वाटला विक्रीला?
नाही, माझ्या हिशोबानं माझी काकडी मागच्या वेळी शंभर रुपयानं वाढवा गेली.
हा, नॉर्मल काकडी.
इतर काही कंपनी दोनशे दहा गेली, दोनशे तीस, अडीचशेपर्यंत काकडी होती, माझी तीनशे पन्नास रुपये गेलेली.
हम्म.
शंभर रुपयाच फरक पडला.
बरं, म्हणजे मग अं, ज्या जे शेतकरी बांधव नेट शेडमध्ये, ज्यांच्याकडे नेट शेड आहे त्यांना काकडी लावायची, जे गर्द हिरवी रंगाची काकडी करतात त्यांना जर पोपटी रंगाची काकडी करायची असेल तर सुजाता welcome कंपनीचा हा पर्याय ओके आहे, लावली पाहिजे.
हो हो,
हो, अतिशय योग्य काय
अतिशय योग्य आहे सर.
हम्म.
अडचण
शेतकऱ्यांनी नाशिकच मार्केट कमी कॅरेट असलं तर जाणं शक्य नाही. आता आमच्या गावातून गाडी चालू आहे म्हणून देतोय, पण बाकी वीस आणि पंचवीस कॅरेट नाशिक जाणं परवडत नाही, तर लोकल मार्केटला सुद्धा हाच रेट मिळतो.
हम्म.
आणि
बरं, आता ते ब- कसं आहे, शेतकरी बांधवांना हा सांगायचा महत्वाचा विषय, कारण बरेच लोक हा व्हिडिओ पाहतील आता, तर नेटशेडमध्ये काही आपली रेग्युलर काकडी होत नाही.
नाही,
नाही झाली माझी सक्सेस झालीच नाही.
हम्म. बरोबर. तर त्याच्यामध्ये खूप लोकांचे गैरसमज असतात की आपण नेटमध्ये लावू, वेल हलवू, नेट ओपन करू, पण तसं काही ते होत नाही. तर शेतकरी मित्रांनो कसं असतं, याच्याकरता पार्थिनोकार्पी नावाची एक व्याख्या आहे, तुम्ही सगळ्यांनी गुगल केलं तर तुम्हाला त्याचा अर्थ कळेल. पार्थिनोकार्पी म्हणजे नर आणि मादेचं मिलन न होता फळाला जन्म देणे, त्याला म्हणतात पार्थिनोकार्पी. ही जी वेलकमची सुजाता व्हरायटी आहे ही पार्थिनोकार्पी या गटात येते, म्हणून हे चालतं. बरेच शेतकरी बांधव ज्या रेग्युलर आपल्या शायनी असेल, सागर असेल, या व्हरायट्या नेटमध्ये लावतात आणि नंतरून तक्रार करतात की ती आम्ही लावली नेटमध्ये पण ती जमली नाही. तर मुळात तसं काही करूच नका, नेटमध्ये पार्थिनोकार्पी गटातल्याच काकड्या लावल्या पाहिजेत. आता हे अंतर किती ठेवलं भाऊ तुम्ही, सरी किती फुटाची तुमची?
हे आमची चार फुटाची सरी सर, आमची सरी सर मी शिमलाची लागवड ती काढून आणि फक्त रोप लावले,
चार फुटाची सरी आहे. हम्म. तशीच. आणि झाडातलं अंतर किती ठेवलं?
दोन
दोन फुटाचं अंतर ठेवलं सर.
पण मग दोन फूट तुम्हाला योग्य वाटलं, दाट केलं पाहिजे होतं कसं?
नाही, तीन हजार तसं होतं, पण आम्ही नवीन होतो, पावसाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळे खर्च नको आणि ट्रायल बेसवरती आम्ही हा प्रयोग केलेला आहे आणि सक्सेस ठरलेला आहे.
हम्म. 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 बरोबर. आता स्प्रेइंग शेड्यूल वगैरे दोन मिनिटं आपण जाऊन देऊ, कारण तो त्याच्या त्याच्या ज्ञानाने जसे माणसं भेटतील, जसं लोक असेल तसं ते तुम्हाला मिळेल.
हां,
पण दोनच शेंडेवर नेले पाहिजे, तीनच नेले पाहिजे, याच्याबद्दल तुमचं मत काय? रोप लावल्यानंतर किती डेरेवर जाळीवर नेले पाहिजे? आता जो अनुभव तुमचा चाळीस दिवसाचा आहे, त्याच्यात तुम्हाला काय वाटतं किती नेले पाहिजे वर?
तसं एकच शेंडा वरती नेलेला पाहिजे. ते खालची सेटिंग थोडी कट करून आपण झाड एकदा डेव्हलप करून घेऊ शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर त्याला फुटे चालूच असतात.
बरोबर.
तुम्ही आज छाटा आठ दिवसांना परत ते रिकटसाठी येते, खूप फळ येत आहे त्यातून.
एक जरी नेला त्याला खूप म्हणजे
आपण जिथं फळ काढतोय त्याच्या शेजारी नवीन शूट निघतं आणि परत त्याला फळ धारणा होते.
हम्म. बरोबर. म्हणजे कसं आहे शेतकरी बांधवांनो, काकडीला प्रत्येक पेऱ्यामध्ये तुम्ही आता व्हिडिओमध्ये मी दाखवतो तुम्हाला, प्रत्येक पेऱ्यामध्ये एक पासून तीन पर्यंत फळं येऊ शकतात. एक किंवा दोन फळं जरी आपले चांगले राहिले तरी सुद्धा झाडाने जर पाच किलो वजनाची काकडी जरी दिली तर तुमच्या दोन हजार झाडांमध्ये असाही दहा टन माल निघणार आहे. समजा आपण त्या हिशोबाने जर विचार केला तर झाडावर पाच ते सहा किलो फळ भरपूर असतं. त्याच्यामुळे दोन जास्तीत जास्त शेंडे वर जर नेले आणि तेवढेच फळं जर जे सेट झालेले तेवढी जर आपण हार्वेस्टिंग केली तर ते जास्त सक्सेसफुल होईल. कारण जास्त झाल्यानंतर थोडंसं
एक गोष्ट असं सांगतो, बुडाला जर काकडी फळ मोठं झालं तर काही काकडींच्या वरती ड्रॉप होतात, कूज होते.
हम्म. हम्म, हम्म.
या काकडीला तशी जाणवली नाही आम्हाला.
जाणवलं नाही.
फळ एक हो, आणि तोडावा की तिसऱ्या दिवशी करावाच लागतो.
हा हा शेतकरी बांधवांचा सुजाता व्हरायटी बद्दलचा एक पॉझिटिव्ह बाजू बाजू त्यांनी सांगितली.
मीडियम मालाला
अर्थात शेतकरी बांधव पहिल्यासारखे आता असं बोलत नाही एवढे मोकळे व्हरायट्यांबद्दल, पण त्यांनी सांगितली, ठीक आहे. आणि असं वाटलं का काकडीला आता पाऊस चालू आहे तुमच्याकडे, आता आम्ही आलेलो होतो कंटिन्यू पाऊस चालू आहे, चिखल आहे, जर इतका पाऊस नसता तर अजून आपल्याला चांगलं पाहायला भेटलं असतं.
चांगलं शंभर टक्के सर.
हो हो शंभर.
साधारण गुरुवारी स्प्रे केलेला आहे सर आम्ही.
हम्म, हम्म.
आज शनिवार आला आणि दोन तीन जर कंटिन्यू पाऊस आम्ही स्प्रेच केलेला नाही अजून.
बर. आणि जे फर्टिगेशन आहे त्याच्यामध्ये नत्राचं प्रमाण मापातच ठेवलं ना तुम्ही?
मापात फॉस्फरसचं लेवल वाढवा आमच्या
वाढवाय.
नत्राचं प्रमाण मापात ठेवणं म्हणजे वातावरणाचं नॅचरल नत्र असल्यामुळं
हम्म. बरोबर.
नत्र
आम्ही आता बाकीच्या पिकांचे नत्र कमी करण्यासाठी प्रयत्न करतोय.
हम्म, हम्म, हम्म.
आता हे मध्ये आहे त्यामुळे याच्यात कमी येत आहे, पण ओपन पिकांना आम्ही कमी करतोय.
हम्म. काय काय होतं, काकडी हे एकमेव असं पीक आहे ज्याच्यामध्ये नायट्रोजनची मात्रा फार कमी लागते. सुरुवातीचे वीस पंचवीस दिवस ठीक आहे, पण त्याच्यानंतर फॉस्फरस आणि पोटॅश फार गरजेचं असतं. नाहीतर काय होतं, काकडीच्या पानाच्या कडा भुरक्या होतात आणि काकडीचं बेटकीचं प्रमाण वाढतं. त्याच्यामुळं झिरो बावन्न चौतीस असेल, झिरो झिरो पन्नास असेल, हे एकदम बेसिक खत आहे. हे तुम्हाला बाजारात कुठे मिळेल.
साठ वीस
झिरो साठ वीस असेल, बावन्न चौतीस काय आणि साठ वीस काय, थोडा ग्रेड इकडे तिकडे आहे. हे पावसाळी हंगामामध्ये ड्रिपनी देण्याऐवजी फवारणीतून रिझल्ट अधिक चांगले येतात, कारण पानातून ॲब्झॉर्प्शन होतं.
जास्त होतं.
या दिवसात अपटेक होत नाही, त्याच्यामुळं त्याच्यामुळे
अपटेक होत नाही. हो नाही, पांढरी मुळीची संख्या खूप आहे सर.
आहे.
पांढऱ्या मुळीच्या विशेष काही नाही, आपलं एकदा रेग्युलर एकदा ड्रिंचिंग केली आहे आम्ही.
त्याच्याकरता काही विशेष केलं? हम्म, हम्म,
त्याच्यानंतर ड्रिंचिंग डायरेक्ट ड्रिपनं देतोय, काहीच अडचण आली नाही अजून.
हम्म. बर.
आता आता फक्त बुरशीसाठी सल्फर वगैरे वापरणार आहे.
आता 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 परत काकडी कधी करायची?
पाकडी जानेवारी महिन्यात करणार आहे.
जानेवारी करायची.
हो, हीच करणार सुजाता, परत हीच निवडायचं.
कोणची कराल त्यावेळेस? परत हीच निवडाल?
लोकल लोकल मार्केटला चालली पाहिजे या हिशोबानं, पण शेतकऱ्याला परवडते, ट्रान्सपोर्ट सोपं नाही,
तेव्हा असं नाही का नाही दुसरी लावून बघल? आता
नाही, कसं असतं सर, आम्हाला ट्रान्सपोर्टिंगला चांदवड
खूप अवघड.
हम्म.
मार्केट जवळ आहे. चांदवड मार्केटला माझे व्यापारी पण चांगले आहे, परंतु तिथे हिरवी काकडी ते व्यापारी फार कमी प्रमाणात घेतात.
हम्म. हम्म, हम्म.
एक दोनच व्यापारी तो घेतो, ते पण बाहेर लोडिंग असली तर.
हम्म.
लोकल मार्केटला ही मार्क काकडी कोणी पण घेतं. म्हणजे आज पण मला कॉल येतोय की भाऊ तुझी काकडी काय येत नाही माझी, म्हणजे टेस्ट वेगळी ना.
आणि खायला सर कळणार नाही देशी कोणती आणि काय कोणती ओळखू नाही शकणार. खायला खूप टेस्ट खूप आहे,
तर
तर जे कायम काकडीमध्ये तेच म्हणतो याला चायना आहे. जे रेग्युलर बघणार आहे त्यांना काय.
कळत नाही चायना.
तर बघा हे हे कसं असतं म्हणजे शेतकरी बांधवांनी नेट बनवले, नेट शेड बनवले, त्यावेळेस त्याच्यात काय पिकं घ्यायचे, ज्यावेळेस त्यांनी नेट शेड लावलं होतं तेव्हा त्यांना काहीच माहित नव्हतं. नेट शेड बनवले आणि शिमला करताच बनवलेले होते.
कालांतराने शेतकरी बांधवांनी शिमलाला पर्याय काय, तर मग काकडीकडं गेले.
काकडी जोड
काकडीकडे गेल्यानंतर पण बाजारामध्ये गेल्या दहा वर्षापर्यंत फक्त हिरव्याच काकड्या भेटत होत्या, सफेद काकड्यांचे पर्याय फार कमी होते.
हो.
फार शेडनेटला पर्यायच नव्हता सफेदचा.
बरोबर. मग आमच्यासारखे दुकानदार असतील, यांच्यासारखे कंपनी प्रतिनिधी असतील, यांनी ते बाजारात शोधलं का सफेद कुठे भेटेल, त्याच्यातून हे सुजाता असेल या वराट्यांचं इन्व्हेन्शन झालं की सफेद पण काकडी नेटमध्ये होते आणि ती बाजारात चांगली विकल्या जाते. आणि आज शेतकरी बांधवाला ज्यावेळेस आम्ही आत्मविश्वास विचारतो त्याचा की तू परत जानेवारीत कोणची लावणार आहे, तर शेतकरी बांधव सांगतो की मी परत सुजाताच लावणार आहे.
विकल्या जाते.
तर कदाचित व्हरायटी करता हीच पोच पावती आपण समजायची.
नाही सर, उन्हाळ्याचा प्लॉट याच्यापेक्षा भारी असं शंभर टक्के
चांगला.
उन्हाळ्यामध्ये अपटेक चांगलं असतं आणि अपटेकमुळे व्यवस्थितच त्या हिशोबाने.
छान असतं. आणि यावर्षी पावसामुळं थोडंसं
तर हे पवार बांधव होते ज्यांच्या गावामध्ये आज आपण आलो. पाऊस चालू आहे, ते पावसात कुठेतरी काम त्यांचं चालू होतं, तिकडून आपल्याकरता फक्त चिखल तुडवत परत इथपर्यंत आले. त्यांनी इतका छान <laughs> ते
नाही तसं आम्हाला चिखल चिखलाची सवय आहे आम्हाला.
शेतकरी.
जरी असलं तरी पण ते तुम्ही आमच्याकरता केलं. आज धावपळ करत परत आले, आम्हाला इतका छान प्लॉट दाखवला. आणि जे कोणी शेतकरी बांधव हा व्हिडिओ बघताय त्या सर्वांना घरी बसून इतका छान व्हिडिओ पाहायला भेटला, इतकी चांगली व्हरायटीचा अनुभव आला. तर ज्या ज्या शेतकरी बांधवांना या व्हरायटीची माहिती नाहीये त्यांना मी परत एकदा सांगतो, या व्हरायटीचं नाव आहे welcome कंपनीची सुजाता.
सुजाता.
Net house poly.
Net house आणि पॉली हाऊस करताच हे वाहन आहे. लावताना नेहमी रोप तयार केल्यानंतरच लागवड करावी, तसं डायरेक्ट कधी ती लावू नये. आणि भारतामध्ये तुम्ही कुठेही असेल, ज्यांना मराठी येत नसेल, हिंदी येत असेल, त्यांनी समजून घ्यावं का भारतात कुठूनही तुम्हाला या बियाण्याची जर गरज असली तर खाली नंबर येत आहे संस्थेचा, तुम्ही फक्त व्हॉट्सअप करा, बियाणं घरपोच पाठवलं जाईल. तर पवार बांधवांचे विशेष आभार की त्यांनी एवढा छान प्लॉट आम्हाला दाखवला.
नमस्कार,
पाटील साहेब जे आज वेळ काढून त्यांनी हा प्लॉट बघण्याकरता ते मला घेऊन आले आज पाण्या पावसाचे, त्यांचे आभार. जी टीम आमची आलेली कंपनीची इतर प्रतिनिधींचे त्यांचे आभार. तर अशाच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करा. आणि अजून काय तुम्हाला बघायला आवडेल ते नक्की कळवा. धन्यवाद.
धन्यवाद.